पुनश्च इंद्र आपल्या चरणाशी विलंबला. प्रसंग आणीबाणीचा आहे.
अस्त्र काही शिल्लक राहिलेली का त्यांची?
दधीची महंत देवराज देवेंद्राने ज्या शस्त्राचा सांभाळ करण्यासाठी देवदेवतांची शस्त्र आपल्या स्वाधीन केली होती, त्या शस्त्रांची मागणी करतोय.
हा काय
देवतांना त्या शस्त्राची नितांत गरज आहे. वृत्रासुरानं आक्रमण केलेलं आहे.
उशीर केला,
काय
खूप उशीर झाला, आधी यायला पाहिजे होता. अरे ती अस्त्र माझ्याजवळ देऊन गेला, पण तुला काय वाटलं ते त्यांना समजणार नव्हतं? अरे त्यांना त्याची चाहूल लागली म्हणून पुन्हा त्या अस्त्रांच्या रक्षणाची चिंता निर्माण झाली. म्हणून मी काय केलं तर सांप्रतच्या परिस्थितीत सर्व देवादिकांची ती अस्त्र मी जलात रूपांतरित केली आणि ते जल या क्षणाला अरे आम्ही प्राशन करू.
काय केलं? काय म्हणाला? देवदेवतांची दिव्य शस्त्रास्त्र किंवा मंत्रोच्चाराने त्या शस्त्रास्त्रांचं जल निर्माण केला आणि ते जल प्राशन करून देवदेवतांची दिव्य शस्त्रास्त्र स्वतःच्या उदरात घेतला.
हो
दधीची महंत प्रसंग आणीबाणीचा आहे. शस्त्रास्त्रांच्या देवदेवतांना नितांत गरज आहे.
अरे पण उदारात गेली मिळणार काशी.
काय करू? तिकडे तिकडे मी अशा दुहेरी कैचित माझं मन सापडलेलं आहे. शस्त्रास्त्रांची तर मला नितांत गरज आहे, पण ही शस्त्रास्त्र दधीची महंतांच्या उदरात आहे. होय हो, एकच मार्ग, तो मार्ग वृत्रासुराच्या नाशासाठी प्रत्यक्षात देवगुरु बृहस्पतींनी कथित केला होता. पण तो मार्ग यांना मी सूचित करू तरी कसा? तो मार्ग दधीची महंतांना मी कुठल्या तोंडानं सांगू? नाही नाही,
काय झालं देवराज, कसला विचार?
दधीची महंत
बोला लवकर.
आपल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी देवराज देवेंद्र निरुत्तर ठरला. मुखातून निघणारे शब्द ओठांच्या मुठीत जकडबंद झाले. कोणत्या रीतीने माझ्या मनाची व्यथा मी आपल्याला सांगू? माझं मनच कळेनसं झालं. ऐका, मनाचा निर्धार करून आज प्रत्यक्षात देवराज देवेंद्र सांगतोय आपल्याला. मी आपल्याला सूचित करावा अशातला भाग नव्हे, कारण विश्वावर वृत्रासूर नामक संकट आज निर्माण झालेलं आहे. हे संकट कोणत्या रीतीने दूर होईल म्हणून प्रत्यक्षात देवगुरु बृहस्पतींकडे ज्यावेळी देवराज देवेंद्र देवदेवतांच्या समवेत गेला त्यावेळी त्यांनी आम्हाला सूचित केलं, प्रत्यक्षात दधीची महंतांचं तुम्ही देवतांनी सहाय्य घ्या. ते सहाय्य कोणत्या रीतीनं हे ऐकताच प्रत्यक्षात देवराज देवेंद्राचं मनही कावरा कोणत्या रीतीनं मी आपल्याला सांगू?
बोला, विश्व कार्यासाठी देवराज तुम्हाला बोलावं लागेल लवकर.
विश्व कार्यासाठी सांगणं तुम्हाला मला अनिवार्य. देवगुरु बृहस्पतींच्या मुखातून निघणारे शब्द, देवराज देवेंद्र, प्रत्यक्षात दधीची महंतांचं शरीर हे लोहाप्रमाण आहे. प्रत्यक्षात दधीची महंतांजवळ असणारं तेज हे कोटी सूर्यांपेक्षाही प्रखर आहे. जर समजा दधीची महंतांनी आपला देह विश्व कार्यासाठी समर्पित केला, विश्व कार्यासाठी आपला देह त्यागला आणि त्या देहापासून त्यांच्या अस्थिपासून एका दिव्य शस्त्राची जर तुम्ही देवतांनी निर्मिती केला तर केवळ त्यापासूनच वृत्रासुराचा शेवट होईल, यावर अन्य मार्ग नाही.
अन्य देवराज,
आता काय करू? देवतांकडे शस्त्रास्त्रही राहिलेलं नाही.
देवराज आता विचार थांबवा.
कोणत्या रीतीने वृत्रासुराचा शेवट होईल? म्हणजे
फक्त हे तुमच्याकडून मला ऐकायचं होतं, मला माहित नाही अशातला भाग नव्हता. मी ब्रह्मविद्येवर प्रभुत्व मिळवून आहे देवा. मी सर्व प्रकार जाणून होतो, फक्त तुम्हाला गरज आहे आणि गरजवंतांना स्वतःच्या मुखातून इच्छा व्यक्त केल्याशिवाय आम्ही होकार दर्शविला नव्हतो. पण देव कार्यासाठी आमचा देह कामी येतोय. नवे नवे तो देवतांची अस्त्र आमच्या उदरात आहेत. अर्थात याची दोन्हीची सांगड घालून त्या शिवशंकरास विनंती करून वज्रांग झालेला माझा देह जर का विश्व कार्यासाठी कामी येत असेल तर घ्या या दधीचीचा देह मला.
धन्य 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 दधीची महंत. कोण ग सुरभी माते? हे सुरभी गाई, देवराज देवेंद्र तुझं आव्हान करतोय. ये देवराज देवेंद्राला तुझ्या सहाय्याची गरज आहे. ये आणि देवराज देवेंद्र तुला साध्य करतोय. दधीची महंतांच्या देहाचं छाटण कर आणि त्यातून हस्ती वेगळ्या कर आणि त्यांच्या शरीरातील मांस आणि हाडं वेगळी कर. प्रत्यक्षात हे सुरभी गाई, तुझं आव्हान देवराज देवेंद्र करतोय.
ओम रमणे नमः, ओम रमणे नमः, ओम रमणे नमः,
सुरभीनं आपल्या कार्याला सुरुवात केली.
ओम रमणे नमः, नमः, ओम रमणे नमः, ओम रमणे
देवराज देवेंद्र कार्यासाठी आपला देह त्यागला. हे विश्वकर्मा देवते, ये आता तुझ्या कार्याची गरज आहे. प्रत्यक्षात यांच्या अस्थिपासून बावळीस अंगुली शस्त्राची निर्मिती कर.
ओम रमणे नमः, ओम रमणे नमः,
धन्य धन्य विश्वकर्मा, धन्य धन्य सृष्टीमध्ये तुमचा सहाय्य.
थांबा देवेंद्र महाराज, शेवटी कपटाचं आचरण करून निष्पाप दधीची महंतांचा तुम्ही बळी घेतला. काय अपराध होता त्यांचा? सांगा म्हणजे काय अपराध होता त्यांचा? पण केवळ केवळ तुमच्या स्वार्थासाठी, तुमचं अस्तित्व अबाधित अबाध ठेवण्यासाठी आज त्या